नमस्कार मित्रांनो, R Maharashtra news twenty फोरमध्ये आपलं स्वागत आहे. आम्ही आता आहोत कलपात्री रोड ते घुमरा रोड, कलपात्री ते घुमरा रोडवर आम्ही आहोत. गोरेगाव तालुक्यामध्ये हा गोरेगाव तालुक्यामध्ये ग्राम कलपात्री ते घुमऱ्यामध्ये हा गाव येतो. आणि ह्या गावामध्ये अ, शाळेच्या मुलांना एवढी तकलीफ होतात की ते अ, कलपात्रीतून शा आपल्या घुमऱ्याला शाळेमध्ये जातात.
घुमरा
ते चौथीपासून त्यानंतर चौथीपर्यंत अ, कलपात्री शाळा आहे, चौथीनंतर घुमऱ्या शाळा आहेत. चौ मग त्याच्यानंतर ते शाळेला जातात आपल्या सायकलना वगैरे, पण त्यांना ते रोडाची समस्यामुळे रोड आतापर्यंत एक वर्ष झाला, पण रोडाची दशा तुम्ही बघू शकता की रोडाची पूर्ण दशा आणि ते जाऊ शकत नाही.
सायकली पंचर.
काय सांगणार काकाजी की या रोडाची दशामुळे तुमची
रोस्या या रोडाच्या कारणामुळे एक वर्ष झाला रोडाचं काम सुरू आहे. जाना येना प्रवासी कोणी अ, रिश्तेदार नाही आहेत, कोणाची बस चालू नाही आहे, काही नाही आहे इथं. आम्ही ओझा घेऊन जाऊ नाही शकत या रोडानं. एक वर्ष एक वर्षापर्यंत हा रोड कसा राहिला आमदार साहेबालाही समजला पाहिजे या ह्याच्या असं थोडी काय.
तुमचं नाव काय काय?
ज्ञानेश्वर टेकचंद पटले, घुमरा रहिवासी आहे मी.
अ, अच्छा, तर आता तुम्ही
पुष्कळ मोठी समस्या आहे. शाळेचे विद्यार्थी आहेत, या शाळेचे शिक्षक वर्ग आहेत, हे सुद्धा काही काळजी देत नाही. फक्त हे राजकारणी शाळा म्हणजे संस्था हे ते चालवला, विद्यार्थी आल्याच पाहिजे. हे विद्यार्थी कितीतरी घरी राहत असतं, रस्ता बरोबर नाही म्हणून. हा
अच्छा, तर आता किती वर्ष झाला का रोड बनून राहिला साहेब?
एक वर्ष झाला
अच्छा, एक वर्षापासून आतापर्यंत रोड बनलेला नाही आहे.
बनलेला नाही आहे.
अच्छा, काय सांगणार तुम्ही मुलांनो की तुम्हाला काय तकलीफ होते तुम्ही जेव्हा शाळेत जाताना? इकडे दादा.
आमची आमची सायकल पंक्चर होतात, स्टँड तुटतात, आणखी ह्या रस्त्यामुळे आपण पडतो सायकलवरून,
पडतात किती विद्यार्थी सांगा, पडतात.
अच्छा,
लागते, त्रास होते.
काय काय नाव आहे, काय नाव आहे तुझं पूर्ण? तुझं पूर्ण नाव काय आहे?
माझे पूर्ण नाव ललित अशोकजी हेमने.
ते सायकल पडले आहेत पहा त्या,
माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद वरिष्ठ आदर्श आदर्श वरिष्ठ प्राथमिक शाळा घुमर्रा
या सायकली पडतात अशा. राहू दे, राहू दे, राहू दे.
अच्छा, अ, गाव कोणता तुझं?
कलपत्री.
कलपात्री. तुम्हाला काय तकलीफ आहे? तुम्ही शाळेमध्ये जाता, तुम्हाला काय रस्त्याने जाताना काय होते? रोड बनला पाहिजे का नाही? अच्छा,
त्या सायकली पडल्या आहेत त्याच्या पंचर झाली.
तर आता तुम्ही पाहत असाल की एक वर्षापासून हा रोड बनलेला नाही आहे ना, सर्व मुलांना सर्व तकलीफ होते आणि बरेचसे आता ते काकाजी बोलले त्यांचे पण अ, गाड्या वगैरे खराब होतात, हे सर्वांचे असे अ, तक्रार असल्यामुळे. महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी गोंदिया, सतीश वाघ.